नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एकोणतीस मे वार गुरुवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक दोनशे सत्तावीस, किमान दर दोनशे, कमाल दर सहाशे, सर्वसाधारण दर चारशे रुपये कॅरेट. रामटेक आवक एकशे पन्नास, किमान दर एकशे वीस, कमाल दर एकशे साठ, सर्वसाधारण दर एकशे चाळीस रुपये कॅरेट. पुणे आवक चोवीसशे ऐंशी, किमान दर दोनशे, कमाल दर आठशे, सर्वसाधारण दर पाचशे रुपये कॅरेट. नागपूर आवक पाचशे, किमान दर दोनशे ऐंशी, कमाल दर तीनशे वीस, सर्वसाधारण दर तीनशे दहा रुपये कॅरेट. पनवेल आवक सहाशे दहा, किमान दर सातशे, कमाल दर आठशे, सर्वसाधारण दर सातशे पन्नास रुपये कॅरेट. मुंबई आवक सतराशे बावन्न, किमान दर तीनशे साठ, कमाल दर चारशे ऐंशी, सर्वसाधारण दर चारशे वीस रुपये कॅरेट. सोलापूर आवक एकशे पंच्याहत्तर, किमान दर साठ, कमाल दर चारशे, सर्वसाधारण दर दोनशे रुपये कॅरेट. संगमनेर आवक एकोणवीसशे, किमान दर शंभर, कमाल दर चारशे, सर्वसाधारण दर दोनशे पन्नास रुपये कॅरेट. धन्यवाद.